तर हिंदीसाठी राज्य सरकारवर कुणाचा दबाव होता याचं गूढ अजूनही कायम असल्याची प्रतिक्रिया राज ठाकरेंनी दिली आहे. राज्य सरकारनं हिंदीबाबतचे दोन्ही gr रद्द केल्यानंतर राज ठाकरेंनी x post करत त्यांची भूमिका मांडली. मराठी माणसाच्या एकजुटीबद्दल आनंद व्यक्त करायला raj thackeray विसरले नाहीत. दरम्यान सरकारनं हिंदीचे gr रद्द केल्यानंतर मनसे नेत्यांनी shivtirth कडे धाव घेत राज ठाकरेंचं अभिनंदन केलं. तसंच मनसेच्या कार्यकर्त्यांच्या ठिकठिकाणी जल्लोष देखील त्यांनी साजरा केला. raj thackeray उद्या सकाळी पत्रकार परिषद घेत त्यांची भूमिका सविस्तर मांडणार आहेत.
महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या एकजुटीचा विजय आहे. आज बघताय तुम्ही सगळे maharashtra सैनिक इथे आलेले आहेत. सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचं अभिनंदन करायला आलेले आहेत. ज्या पद्धतीने राजसाहेबांनी कणखर भूमिका घेतली आणि महाराष्ट्रातल्या मराठी माणसाची एकजूट घडवण्याचं काम हे सन्माननीय राजसाहेबांनी केलं आणि त्याच्यासमोर सरकारला झुकावं लागलं.
उद्धव ठाकरेंनी असं म्हटलंय की 5 तारखेला मोर्चा निघेल की सभा होईल माहीत नाही, परंतु आम्ही सगळे समन्वयानं हे सगळं ठरवू.
त्याच्यावरती उद्या मीटिंग आमची आहे, त्याच्यानंतर उद्या ठरेल काय करायचं ते.